चकरक चीचा चो चकलोरम गंडो वंडो लकरकटम अक्को टक्को इडिगिडि गिडिगो इडिपाय विडिपाय चिकी चकचो गिली गिली मल सुलु सुलु मल मकनक हुकु बुकुरे टुकु बुकुरे चकलक बिक्को चिक्को सिली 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 गो बगड़दुम चकड़दुम चिकी चकचो।
देखो देखो क्या वो पेड़ है, चादर ओढ़े या खड़ा कोई। हे देखो देखो क्या वो पेड़ है, चादर ओढ़े या खड़ा कोई। बारिश है या आसमान ने छोड़ दिए हैं नल खुले कहीं। हाँ हम जैसे देखे ये जहां है वैसा ही, जैसी नजर अपनी। खुल के सोचे आओ, पंख जरा फैलाओ, रंग नए बिखराओ, चलो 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 नए ख्वाब बुन ले। सापा धारे गारे।
अरे काय कटकट आहे ही परीक्षा म्हणजे.
नाहीतर काय, नुसता अभ्यास अभ्यास आणि अभ्यास. जरा काही पर्सनल लाईफ असं राहिलेलं नाहीये.
मला तर वाटतं रोज मस्त उशिरा उठावं, निवांतपैकी आटपाटपी करावी आणि नाश्ता करून परत झोपावं, ते अगदी जेवणीच्या वेळेपर्यंत.
ए मिस कुंभकर्ण, नशीब जेवायला तरी उठायचंच म्हणतेस मध्ये मध्ये. मला तर वाटतं रात्री पण आणि दिवसा पण मस्त झोपावं, जेवण पण झोपेतच करावं, झोपेतच बोलावं. अरे झोपेतच
मी झोपली की
म्हणजे मग दिवस अगदी सार्थकी लागेल. पण कसलं काय, परीक्षा ही महामाया, जरा सुखेने झोपून देईल तर शपथ. हो,
माझी अगदी तीच अवस्था आहे. या परीक्षेने तर अगदी झोपच उडून गेली आहे. परीक्षा तोंडावर आली आहे, अजून अभ्यासाला सुरुवात झाली नाहीये माझी. परीक्षेत मला तर मोठे मोठे भोपेच मिळणार आहेत.
काय कॉन्फिडन्स आहे रे तुला, ह्याला म्हणतात सेल्फ कॉन्फिडन्स. मलाही यावर्षी तसाच सेल्फ कॉन्फिडन्स आहे की माझा पेपर तपासायला मास्तरांना मुळीच काही त्रास होणार नाही.
गेल्या परीक्षेपासून माझ्या आई बाबांना पण माझ्या रिझल्ट बद्दल तसाच कॉन्फिडन्स आहे की पोरगी नापासच होणार.
तुला कसं कळलं का?
अगं, मी गेल्या परीक्षेचा रिझल्ट घरी सांगितला की आमच्या वर्गात फक्त दोनच मुली नापास झाल्या, तर त्यांनी विचारलं दुसरी कोण?
हो ना, माझे बाबा तर म्हणाले चांगले मार्क्स मिळाले तरच तुला सायकल घेऊन देईल, आणि जर चांगले मार्क्स नाही मिळाले तर मोठेपणी रिक्षा घेऊन देईल म्हणून. त्यामुळे आता मला चांगले मार्क्स पाडावेच लागणार आहे.
मी जर नापास झाले तर माझी शाळाच बंद होईल.
मला तर आई बाबा घरातून हकलूनच देत.
माझी पण तीच अवस्था आहे. वाटेल ते करून मला या परीक्षेत पास व्हायलाच पाहिजे.
वाटेल ते म्हणजे आता अभ्यासच करावा लागणार आहे, कळलं का?
नाही, मी ठरवले मी या वर्षी परीक्षेला गाईडच घेऊन बसणार आहे.
म्हणजे चक्क कॉपी करणार आहे?
म्हणजे चक्क कॉपी करणार आहेस?
हो, चक्क कॉपी करणार आहे. वर्षभर अभ्यास केल्यापेक्षा पास व्हायचा सोपा मार्ग.
हो, हा, तशी आयडिया काही वाईट नाहीये.
हो, आपलं डोकं एकदम सुपीक आहे.
अरे ओ कॉपीवाले, काय तर म्हणे डोकं सुप्पी गे. अरे पकडला गेला तर काय होईल माहितीये ना? तुरुंगात सुद्धा जावं लागेल.
ए तू गप रे जरा, मला पण पटलंय निशाचं. नाहीतरी वर्षभरात अभ्यास केलेला नाही, मग आता उरलेल्या वेळात कसं काय होणार? बघूया जरा कॉपीचा प्रयत्न करून यावर्षी.
याला म्हणतात मैत्री. मिहीर, हे बघ, आमच्या तिघींचं ठरलंय की या वर्षी कॉपी करायचं. बोल, तुझं काय रे?
हम्म. हा, तुम्ही सगळे म्हणताय तर बसेन परीक्षेला गाईड घेऊन.
That's like a good boy. आता तू शोभतोस आमचा मित्र.
येस, चला तर मग अभ्यासाला सुरुवात करूया.
अभ्यासाला आता कसला अभ्यास?
म्हणजे I mean कुठल्या प्रश्नांची उत्तरं गाईडमध्ये कुठल्या पानावर आहेत याचा अभ्यास सुरुवात करूया. चला चला पटकन.
अरे कसलं गाईड अँड फीड वापरता? पुस्तकातच दिलेलं असतं सगळं नीट. जरा लक्ष देऊन वाचलं ना की झालं.
खरं आहे, पण आता वर्षभरात अभ्यास केलेला नाही, मग आता उरलेल्या वेळात कसं काय होणार? या परीक्षेचं तर जाम टेन्शन आलंय.
अंजू, तुला पण काहीच टेन्शन दिसत नाहीये. मस्त फिरतेस घोड्याला खांद्यावर घेऊन. सगळा अभ्यास झालेला दिसतोय.
हो, केव्हाच. मी असं तुमच्यासारखी तहान लागल्यावर धीर नाही खणत. मी अगदी पहिल्या दिवसापासून थोडा थोडा अभ्यास करते, त्यामुळे आज तरी मला परीक्षेचं अजिबात टेन्शन नाहीये.
काय ग अंजू, कुठे चाललीस या घोड्याला खांद्यावर घेऊन?
चालले चक्कर मारायला, येतोस का?
अंजू, हा घोडा खरा आहे की प्लास्टिकचा? खांद्यावर अगदी सहजच घेतली आहेस.
बघ हात लावून, अगदी खराखुरा जिवंत घोडा आहे हा.
काय ग अंजू, वजनाने तर अगदी हलकाच असेल ना?
चांगला वजनदार आहे, बघ उचलून.
बापरे, काय वजन आहे या घोड्याचं! तू एवढं सहजच कसं घेतलं याला?
अरे हे बघ असं.
एवढं वजन तुला जड नाही वाटलं?
नाही, हा घोडा छोटा होता ना, म्हणजे शिंगरू होता ना, तेव्हापासून मी त्याला रोज असं खांद्यावर घेऊन फिरते. हे असं काही वर्ष नियमितपणे न कंटाळता व आनंदाने करते, त्यामुळे त्याचं वाढलेलं वजन अजिबात जाणवत नाहीये मला.
अंजू, किती महत्व
मित्रांनो, अभ्यासाचं पण तसंच आहे. नियमितपणे जर आपण अभ्यास केला तर अभ्यासाचं ओझं आपल्याला अजिबात जाणवणार नाही. आणि मग ही परीक्षेच्या आधी होणारी धावपळ, टेन्शन, नापास होण्याची भीती सगळी नाहीशी होईल. काय पटतंय ना?
अंजू, किती महत्वाची गोष्ट सांगितलीस ग तू. तुझ्या घोड्याच्या गोष्टीने मला तर एक मोठा धडाच मिळाला.
हो, मलाही नियमितपणे केलेल्या गोष्टीचे महत्त्व कळले.
मलाही माझी चूक आता कळाली. आता मी पण अभ्यास अभ्यासच काय, अगदी कुठलीही गोष्ट नियमितपणे करणार.
मी पण आता ठरवलंय की अभ्यास अगदी वेळच्या वेळेवर करायचा, की ज्यामुळे मला वाढत्या अभ्यासाचं ओझं कधीच जाणवणार नाही.
शाबास रे मित्रांनो, अजूनही वेळ गेलेली नाही. चला तर मग लागा अभ्यासाला. आणि हो, ते गाईड आणि कॉपी
आत्ता फेकते गाईड साईडला आणि कॉपी करायचा विचारच रद्द. आता ठरवलंय, गाईड नाही आणि कॉपी पण नाही. आता पुस्तक एकी पुस्तक आणि अभ्यास एकी अभ्यास.
कुछ पाने की हो आस आस, कोई अरमा हो जो खास खास आशाएं, हर कोशिश में हो बार बार, करे दरियाओं को आर पार आशाएं, तूफानों को चीर के मंजिलों को छीन ले, आशाएं खिले दिल की, उम्मीदें हंसे दिल की, अब मुश्किल नहीं कुछ भी, नहीं कुछ भी। आशाएं खिले दिल की, उम्मीदें हंसे दिल की, अब मुश्किल नहीं कुछ भी, नहीं कुछ भी।